मनोज जरांगे पाटील म्हणाले, आपण रस्त्यावरची लढाई लढणार आहोत आणि सरकारच्या समोर लढणार आहोत, ती जिंकणार आहोत. बारा तेरा दिवस झाले suresh dhas यांनी फडणवीसांना निरोप दिला आहे, मात्र अद्याप आमची एकही मागणी जी आहे ती पूर्ण झालेली नाही आणि पंधरा तारखेपासून त्यांनी साखळी उपोषणाचा इशारा दिला.
हे बघा, दादांनी तसं म्हणलं असेल, परंतु आम्ही आता मंगळवारी जी कॅबिनेट येईल त्याच्यामध्ये ज्या चार मागण्या शिंदे समितीच्या बाबतीतली एक आहे, दुसरी गॅझेटियरच्या संदर्भातली आहे, शिंदे समितीच्या कामकाजाच्या बाबतीतले ज्या चार मागण्या लेखी स्वरूपामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांना लिहून दिलेल्या आहेत शासनाने, त्याच्या बाबतीतली हालचाल मंगळवारपासून सुरू होईल. मंगळवारपासून हालचाल सुरू झाल्याच्या नंतर मग त्यांना रस्त्यावरची लढाई लढण्याची आवश्यकता नाही आणि उद्या ते रस्त्यावरची लढाई लढायचे म्हणलं तर आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहोत, त्याच्याबद्दल कोण काय म्हणतंय. आम्ही जरी भाजपाचे असलो, कोणी कोणत्याही पक्षाचा आमदार असला तरी सुद्धा रस्त्यावरची लढाई म्हणल्यानंतर सर्वजण याच्यामध्ये उतरतील, परंतु त्याची आवश्यकता पडणार नाही. मुख्यमंत्री महोदय हे काही निर्णय ज्याला सुरुवात करायला पाहिजे. मुळात काय आहे की आमच्या मराठा सम समाजाची जी समिती आहे ती समितीच गठीत झालेली नाही. आता ह्या मंगळवारी ती गठीत होईल अशा प्रकारची आशा आहे.
तुम्ही उप उपसमितीकडनं जी अपेक्षा व्यक्त करताय त्या सगळ्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे ज्या मागण्या करताय त्या सर्वच मागण्या सरकारकडनं मान्य होतील अशा स्वरूपाचा काही आपल्याला विश्वास वाटतो का?
हे बघा, आठ पैकी चार मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि उपसमितीने आतापर्यंत मग ती चंद्रकांत दादांच्या अध्यक्षतेखालची असो, एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखालची असो, या उपसमितीने खूप काम केलेलं आहे, खूप काही काम केलेलं आहे. मग ते दोन हजार अठराला त्याच्या आधी जो कायदा झाला तेव्हापासून उपसमितीने आणि दोन हजार चौदा पूर्वी नारायणराव राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती, या समित्यांनी खूप काही काम केलेलं आहे. सगळ्यात अगोदर महत्त्वाचं आहे की ती उपसमिती स्थापन होणं आणि ती माझ्या मते येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तो विषय येईल असं मला वाटतं.